नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज मक्काच्या तणनाशक बद्दल व्हिडिओ बनवणार आहेत. मक्का पिकामध्ये आपण एकवीस दिवसाच्या नंतर जर will टेम्बो विलीवूड कंपनीचे हे जर तणनाशक आपल्या मक्का पिकामध्ये जर वापरले तर एकवीस दिवसाच्या नंतरच्या मका पिकातील एक फुटापर्यंतचे वाढलेले तण त्या ठिकाणी आपलं हे तणनाशक जाळते. त्याचबरोबर यासोबत आपण इमामेक्टिन मिक्स करू शकतो आणि त्याच्यासोबत अळीचा नायनाट त्या ठिकाणी करू शकतो. तर हे असं एकत्रित जोडी असलेलं मिश्रण करून आपण ह्या तणनाशकाची निवड करा. शंभर टक्के सगळ्या प्रकारचं गवत नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी ते मदत करतं. काँग्रेस असेल, इतर कुठलेही गवत असेल, लांब पानाचं, रुंद पानाचं, सगळ्या प्रकारचं गवत will टेम्बो तुमचं नियंत्रित करते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की आपण will टेम्बोची निवड करा आणि आपल्या मका पिकातील तण नियंत्रणासाठी त्या ठिकाणी will टेम्बोचा म्हणजे आपण वापर करा आणि तण नियंत्रण करून जास्तीत जास्त मका उत्पन्नामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.